नमस्कार, Vinay Kothawade Vlogs पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मी आज आलेलो आहे पुण्याला आणि पुण्याला आपल्या माझ्यासोबत आहे आता सुनयना पुरुषोत्तम अमृतकर आणि त्यांची एक यशस्वी अशी एक ते अकॅडमी चालवतात, तिचं नाव आहे Brains Academy. Brains Academy जी आहे ती आहे abacusमध्ये काम करतात ते. आणि abacus नेमकं काय आहे तेच आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आणि त्या मी असं ऐकलं की त्यांनी जवळजवळ 70च्या वर त्यांच्या फ्रँचायसी आतापर्यंत दिलेल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या यशस्वी उद्योजका स्वतः तर आहेच, परंतु स्त्रीला दुसऱ्या ज्या हाऊसवाईफ आहेत त्यांना यशस्वी उद्योजिका किंवा त्यांना स्वतःच्या पायावर कसं उभं करता येईल त्यासाठी त्या प्रयत्नशील आहेत. आणि त्यांच्याचकडून आपण जाणून घेणार आहोत त्यांनी ही कशी अकॅडमी चालू केली, त्यांचा प्रवास आजपर्यंतचा आपण जाणून घेणार आहोत. मॅडम, तुमचं Vinay Kothawade Vlogs या आपल्या चॅनलला स्वागत आहे. आमचं चॅनल जे बेसिकली आहे ते फूड ब्लॉगिंगचं आहे, पण त्याबरोबरच काही समाजातली काही चांगल्या घटना असतात किंवा जे काही व्यक्ती चांगलं काम करत असतात त्याचं मी कर्तव्य समजतो माझं आणि माझी ड्युटी समजतो की ते आपल्या लोकांपर्यंत आणि माझ्या व्ह्युअर्सपर्यंत पोहोचावं.
धन्यवाद. ओके.
त्याचाच पार्ट म्हणून मी आज हा जो इंटरव्ह्यू आहे तो तुमचा घेण्याचा मी संकल्प केला आणि आज आपण आता त्यांच्या इंटरव्ह्यूला सुरुवात करत आहोत. मॅडम, जी Brains Academy आहे ती आहे abacusमध्ये तुम्ही काम करतात. एक्झॅक्टली abacus म्हणजे काय बरेच लोकांना माहीत नाही किंवा विद्यार्थ्यांना माहीत नाही, त्याचं कन्सेप्ट काय आहे? तुम्ही आधी मला कन्सेप्ट सांगा, काय आहे abacus?
Okay. So abacus, बऱ्याच पालकांना हा एक प्रश्न असतो की abacus नेमके काय आहे, बरोबर?
ओके.
तर सगळ्यात पहिले मी सांगते की हे जे आहे याला abacusचं टूल म्हणतात. सो याच्याद्वारे मुलं एक 7 ते 8 डिजिटपर्यंत कॅल्क्युलेशन्स करू शकतात.
ओके.
तर याच्या माध्यमातून मुलं ॲडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन ह्या ज्या बेसिक अरिथमॅटिक कॅल्क्युलेशन्स आहेत ते या abacus द्वारे मुलं करतात.
मग हे टूल्स त्यांना नेहमी कॅरी करावं लागेल का आयुष्यभर जर त्यांनी ट्रेनिंग घेतलं तर?
नाही. सगळ्यात पहिले आम्ही काय करतो, आमच्या कोर्समध्ये पहिले आम्ही त्यांना या abacus टूलवर शिकवतो आणि त्याच्यानंतर त्यांना याच्यावर अंडरस्टँडिंग झाली की हे जे abacus आहे ते माइंडमध्ये इमॅजिन करून, व्हिज्युअलाइज करून मेंटली मुलं सॉल्व्ह करू शकतात.
ओके.
म्हणजे हा it's like a brain development program आणि हे जे abacus आहे त्यांना ते कुठेही कॅरी करायची गरज पडत नाही एकदा याच्यावर शिकल्यानंतर.
okay. ओके. आणि काय आहे याच्यात, म्हणजे काय एजची ॲडमिशनची काही प्रोसिजर काय आणि क्रायटेरिया काय आहे? किती वर्षाचा मुलगा तुम्ही abacusचं ट्रेनिंग चालू करू शकतो?
बरोबर. याच्यामध्ये एक मिनिमम मुलाचं वय हे 5 वर्ष पाहिजे आणि 14 वर्ष वयोगटापर्यंत मुलं हे abacus शिकू शकतात.
5 ते 14. सपोज माझ्या मुलाचं वय 16 वर्ष आहे आणि मला असं वाटलं की अरे मला तर काही आयडिया नव्हती abacusची, पण माझ्या मुलाला असं वाटतं किंवा माझ्या मुलीला असं वाटतं की तिला शिकावं abacus, मग तसं करू घेऊ शकते का ती 16व्या वर्षी किंवा ॲडमिशन?
बरोबर. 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 कसं आहे सर, की याच्यामध्ये जसं मी म्हटले की abacusचं वयोगट हे 14 वर्षापर्यंत आहे.
पण याच्यामध्ये एक वैदिक मॅथमॅटिक्स नावाचा पण एक कोर्स आहे, की abacus नंतर सपोज नाही केलं तरी हे मुलं नंतर वैदिक मॅथमॅटिक्स कोर्स हे करू शकतात.
ओके. पण पर्टिक्युलरली abacus जे आहे तुम्ही 7 to 14 इयर्सपर्यंत, 5 to 14पर्यंतच करू शकतात.
5 to 14 इयर्सपर्यंत करू शकतो.
आणि काय त्याची काही युनिव्हर्सिटी असते किंवा सर्टिफिकेशन असतं का काही जे तुम्ही देतात कोर्स झाल्यानंतर?
हो. आम्ही प्रत्येक मुलाला त्यांची लेव्हल कंप्लीट झाल्यानंतर Brains Academy through certificate provide करतो.
ओके. ही तुम्हाला इन्स्टिट्यूट चालू करावी आणि याच्यात आपण काम करावं हे तुम्हाला केव्हा वाटलं आणि तुम्ही का चालू केलं, त्यांची संकल्पना काय आहे?
हं. बरोबर. तर मी आधी एक इंजिनिअरिंग कॉलेजला एक असिस्टंट प्रोफेसर म्हणून कार्यरत होते. तर तेव्हा मी इंजिनिअरिंगच्या मुलांना जेव्हा गणित विषय शिकवत होते, तेव्हा मला जाणवलं की मुलांना गणित विषयाविषयी खूप भीती असते.
करेक्ट.
तर तेव्हा मी विचार करत होते की आपण असं काहीतरी करू शकतो का शाळेत जाणाऱ्या मुलांना, की लहानपणापासूनच त्यांच्या मनातनं गणिताची भीती ही कमी होऊ शकते. तर तेव्हा मी हे abacus नावाची जी संकल्पना आहे ती सुरू केली.
ओके.
सुरुवातीला मी घरातूनच abacus आणि वैदिक मॅथचे क्लासेस सुरू केले.
ओके.
तर मुलांचा पॉझिटिव्ह रिझल्ट बघता मला असं वाटलं की मी जास्तीत जास्त मुलांपर्यंत कसं पोहोचू शकते. त्याच्यानंतर मग मी 2018मध्ये abacusची स्थापना केली, Brains Academyची स्थापना केली आणि मग त्याच्यानंतर मी एक शहरी भागातून ग्रामीण भागापर्यंत जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला abacus.
ग्रेट. आता किती फ्रान्चायसी आहेत मॅडम तुमच्या इथे?
आमच्या एक आता एक 60 to 70 franchise आहेत कार्यरत.
ग्रेट. आणि तुम्ही फक्त महाराष्ट्रातच काम करत आहेत का कुठे जर बाहेर पण महाराष्ट्राच्या?
नाही, महाराष्ट्रासोबत आमचं पूर्ण भारतभर कार्यरत आहे Brains Academy.
अच्छा. मग तुमचा तर त्याच्यासाठी जो सपोर्ट लागतो त्या तुम्ही कसं प्रोव्हाइड करतात?
बरोबर.
आणि सपोज जर एखाद्या एक्स व्यक्तीला जर फ्रान्चायसी घ्यायची असेल, त्या व्यक्तीला abacusच्या माध्यमातून तुम्ही कसं त्याला काय प्रोसिजर आहे आणि त्या माध्यमातून ती कशी इन्कम पण मिळू शकते, त्याबद्दल मला थोडीशी माहिती द्या.
हं. बरोबर. आता कसं आहे की सगळ्यात पहिले आम्ही ज्याला abacus शिकून स्वतःचे क्लासेस चालू करण्याची इच्छा आहे, बरोबर. तर आम्ही त्यांना एक ऑनलाईन आणि ऑफलाईन मॉड्यूलद्वारे त्यांना आम्ही पहिले ट्रेनिंग देतो.
ओके.
तर ट्रेनिंग कंप्लीट झाल्यानंतर आम्ही त्यांना एक पूर्ण मार्केटिंग सपोर्ट देतो.
ओके.
मार्केटिंग सपोर्टसोबत एक पॅरेंट आणि स्टुडंट काउन्सिलिंग, पुन्हा त्याच्यासोबत रन करण्यासाठीचं जे काही आहे abacus यशस्वीपणे, ते सगळं मेंटरशिप त्यांना दिली जाते.
ओके. मग त्या आपण स्वतः abacusचे क्लासेस त्यांच्या त्यांच्या भागात घेऊ शकतात आणि मग त्याप्रमाणे त्यांना पण एक सोर्स ऑफ इन्कम मिळू शकतो.
घेऊ शकतात. हो.
सो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जर कोणी हाऊसवाईफ म्हणा किंवा कोणी जी शिकलेली व्यक्ती आहे त्यांना जर काही स्वतःचं काही काम चालू करायची इच्छा असेल, त्यांना this is the right opportunity actually ना.
हो, बरोबर.
तुम्ही मॅडमशी संपर्क साधा आणि त्या तुम्हाला नक्कीच सपोर्ट करतील. आणि त्या माध्यमातून abacusच्या माध्यमातून तुम्ही तुमचा जो एज्युकेशन आहे घेतलेलं त्याचा तर यूज होईलच आणि तुमचा जसं म्हणतात Brains Academy, तुमचा ब्रेन्स पण आहे तो कार्यान्वित राहील किंवा त्याला म्हणतात तो जो आता माझं असं मत आहे, जो कोणी शिकलेला आहे त्याने काहीतरी काम केलंच पाहिजे. नाहीतर काय होतं, स्त्री जी आहे ती डिमोटिवेट होत राहते आणि एका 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 वेगळ्याच मोडमध्ये चालली जाते.
बरोबर.
पण जर ती ॲक्टिव्ह राहिली तर त्यांना एक काहीतरी स्वतःची इमेज असते आणि त्यांना एक स्वतःचा असा समाज आणि सेल्फ रिस्पेक्ट पण तिचा एक वेगळ्या लेवलला चालला जातो.
बरोबर.
हे मी स्वतः अनुभवलेलं आहे, ज्या ॲक्टिव्ह महिला असतात, जॉब करतात त्यांच्याबद्दल.
बरोबर.
सो स्त्रियांना एक चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे. तुम्हाला जर काही स्वतःचं काहीतरी करायचं असेल आणि मेन म्हणजे घरबसल्या करायचं असेल, तुम्हाला कुठे जायचं नाही आहे बाहेर, so this is the right place and मार्ग तुमचा मोकळा आहे. मॅडमला तुम्ही संपर्क साधा. मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मॅडमचे कॉन्टॅक्ट डिटेल्स पण तुम्हाला टाकणार आहेत. मॅडमसोबत तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्ही देखील फ्रँचायझीसाठी अप्लाय करू शकता. दुसरी गोष्ट मॅडम, हे झालं फ्रँचायझीविषयी. जे abacus झालेले विद्यार्थी आहेत त्यांना त्यांच्या आयुष्यात abacus शिकल्यामुळे काय काय फायदे होतात?
सर, abacus जसं की सांगितलं की इथे जसं लिहिलं आहे की abacusने त्यांची कॉन्सन्ट्रेशन लेवल वाढते, ॲक्युरेसी अँड स्पीड वाढते, ब्रेन डेव्हलपमेंट आणि कॅल्क्युलेशनचा जो स्पीड वाढतो. सो जनरली आज जे काही जगात आहे ते स्पर्धात्मक जग आहे, बरोबर? तर वेगवेगळ्या स्पर्धा होत असतात. तर गणित विषयामध्ये ज्या काही स्पर्धा होत असतात, जसं की तुम्ही ऑलिम्पियाड ऐकलं असेल, स्कॉलरशिप ऐकलं असेल, सो त्याच्यामध्ये जे काही कॅल्क्युलेशन्स असतात मुलं हे फास्टर करू शकतात.
येस,
सो त्याच्यामुळे मुलांची जी ॲक्युरेसी आहे आणि ते आन्सर येण्याचं जे अचूक आन्सर आहे ते येण्यामध्ये मुलांना abacusद्वारे हेल्प होते.
करेक्ट. आणि Brains Academyची मी उद्योजिका ही तुम्ही जी कन्सेप्ट लॉन्च केली आहे त्याविषयी थोडक्यात काही सांगा.
हां, तर मी उद्योजिका कन्सेप्ट कसा आहे की जसं मी तुम्हाला म्हटले की 2011मध्ये Brains Academyची आमची स्थापना केली आम्ही. तर Brains Academyची संकल्पना जी आहे मी उद्योजिका, ती एक अशा महिलांसाठी आहे की ज्या शिकलेल्या आहेत, सुशिक्षित महिला आहेत, एज्युकेटेड महिला आहेत, पण त्यांना एक शिकूनही त्यांना एक मार्ग सापडत नाही की मी काय करू शकते. भरपूर लग्नानंतर त्यांच्या घरातल्या जबाबदाऱ्या असतात, त्याच्यामुळे त्यांच्या करिअरला खंड पडतो, बरोबर?
करेक्ट.
तर या मी उद्योजिकाच्या कन्सेप्टनुसार मॉडेलवर आम्ही त्यांना एक फ्री फ्रँचायसी मॉडेलवर आम्ही त्यांना ट्रेनिंग देतो.
अच्छा, फ्री आहे तुमचं.
हो, फ्री फ्रँचायसी ट्रेनिंग देतो आम्ही आणि त्याच्यानंतर ते त्यांची एक शिक्षण क्षेत्रामध्ये स्वतःची ओळख करून एक स्वतःची उपजीविका त्या बनवू शकतात.
ओके, करेक्ट. जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं, मॅडमने पण एक्सप्लेन केलेलं आहे. सो चांगली अपॉर्च्युनिटी आहे आणि मी उद्योजिका, तुम्हाला जर उद्योजिका बनायचं असेल तर मार्ग तुमचा मोकळा आहे आणि मॅडम चांगला मार्गदर्शन करायला पण तयार आहेत. आणि तुम्हाला एक 2023 साली जो अवॉर्ड मिळाला होता त्या अवॉर्डविषयी तुम्हाला काही जाणून घ्यायचं आहे.
बरोबर. आता जो अवॉर्ड मिळाला त्याच्यामध्ये फक्त माझे एकटीचे यश नाही आहे, तर Brains Academyच्या सगळ्या विद्यार्थ्यांचे आणि माझ्यावर विश्वास ठेवणाऱ्या सगळ्या पालकांचे आणि मी उद्योजिकाच्या अंतर्गत असलेल्या आमच्या सगळ्या यशस्वी उद्योजिकांचे, तर ह्या सगळ्यांचे सपोर्टने प्लस माझी फॅमिली सपोर्टने तर हा जो अवॉर्ड आहे तो मिळाला आहे.
ग्रेट.
सो हा सर्वांचा अवॉर्ड आहे.
एक्झॅक्टली. सो मित्रांनो आणि जे काही कोणी व्ह्युअर्स बघतायत, प्रत्येक असं म्हटलं जातं यशाच्या मागे प्रत्येक पुरुषाच्या मागे एक यशस्वी स्त्रीचा हात असतो, परंतु इथे उलटी केस आहे. इथे एक स्त्री एक यशस्वी झाली आहे आणि त्यांच्या मागे जो सपोर्टिंग म्हणता किंवा मेंटर म्हणा जे आहेत, ॲक्च्युली आता पण बघा ते शांतपणे बिहाइंड the camera आमचा कॅमेरा घेऊन उभे आहेत. ते आमचे आणि सुनैना मॅडमचे मिस्टर, त्यांचं नाव आहे पुरुषोत्तम अमृतकर. जसं म्हटलं जातं, जेव्हा आपण दिवा हा प्रकाश देतो आणि दिवा प्रकाश देताना आपण कधीच जी जळते, जे तेल जे जळतं आणि जो दिवाची जी वात जळते त्याचं कधी नाव घेतलं जात नाही. आपण फक्त म्हणतो की दिवा आपल्याला प्रकाश देतो आहे. असे याची जी म्हणता येईल, हे दिवा नाही ॲक्च्युली, जी तेल आणि वातीप्रमाणे ते काम करतायत बिहाइंड the camera. हे आमचे पुरुषोत्तम अमृतकर, सुनैना मॅडमचे हजबंड, यांचा खरंच याच मॅडमला यांनी सपोर्ट केलेला आहे. त्यामुळेच मॅडम स्वतः म्हणतायत की त्यांचा पण त्यांच्या यशामागे हात आहे. आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी प्रत्येक अशा पुरुषाला किंवा स्त्रीला जे कोणी हा व्हिडिओ बघत आहेत, प्रत्येकाची सपोर्ट सिस्टीम बनवून जगा आणि पुढे चला. संसाराचा जो गाडा असतो, गाडी म्हणते दोन चाकांवर चालते, त्यामुळे दोन चाक जर एक चाक जर चालत नसेल तर दुसरं चाक म्हणजे त्यामुळे सपोर्टिंग दुसऱ्यांचे एकमेकांचे सपोर्ट सिस्टम म्हणा.
अगदी बरोबर.
आणि पुरुष हे आयडल कपल आहे, पुरुषोत्तम अमृतकर आणि सुनैना अमृतकर. त्याप्रमाणे जगा, वागा आणि नक्कीच तुमचं यश हे तुम्हाला नक्की मिळेल, हे मी तुम्हाला खात्रीने सांगू शकतो. हे जिवंत उदाहरण आपल्यासोबत आहे, अमृतकर कुटुंब. सो मित्रांनो, तुम्हाला जर इथे मॅडम सोबत जर काम करायचं असेल आणि यशस्वी उद्योजिका जर बनायचं असेल तर मॅडम तुमच्याशी कसं संपर्क साधायचा, तुमचं ऑफिस कुठे आहे आणि तुमचे कॉन्टॅक्ट डिटेल्स तुम्ही सांगा मला.
सर, आमचं ऑफिस पुण्यामध्ये आहे, वाकडी एरियामध्ये, आणि जसं डिस्क्रिप्शनमध्ये आमचे 2 नंबर आहे, तर ते आम्ही तुम्हाला देऊ.
ओके, येस,
तर त्यानुसार मग जे काही व्ह्युअर्स आहेत त्यांना आमचे कॉन्टॅक्ट नंबर्स बघता येतील.
ग्रेट. सो खरंच मी अशा जेव्हा कपल्सला किंवा स्पेसिफिकली सुनैनासारख्या मॅडमला भेटतो, खरंच मनापासून आनंद होतो. आणि ज्या त्या यश संपादन करता आहेत त्याच्यावर hats off to Sunaina and his म्हणजे हर हजबंड. सो खरंच मनापासून Vinay Kothawade Vlogs तुम्हाला शुभेच्छा आणि तुमचे Brains Academy च्या ही उत्तरोत्तर प्रगती होत जावं हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि तुम्ही मॅडम मला वेळ दिला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you very much. Thank you. धन्यवाद.
तुमचे पण आभार. धन्यवाद.
धन्यवाद.